नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला मुगाचे डोसे कसे करायचे ते दाखवणार आहे. हिरवे मूग जे मी मोड आणून घेतलेत, आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे आहे. हे हिरवे मूग आहेत, हे मी मोड आणून घेतलेत. ह्याच्यामध्येच एक दोन चमचे तांदूळ मी भिजवून घातलेत. ह्याच्यामध्येच एक बारा बारीक रवा दोन चमचे घालणार आहे मी वाटताना, आणि ही आलं, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट असे हे तिन्ही घालून मी वाटून घेते. हे बघा, हे आपलं बॅटर तयार आहे. आता याच्यामध्ये मी मीठ घालून घेते आणि आता आपण ह्याचे डोसे काढून घेऊया. हे बघा, हे मी तवा तापत ठेवला होता मगाशी, त्याला तेल लावून घेतलं आणि हे टिश्यूनं पुसून घेतलं. आता आपण डोसा घालूया. डोसा घालताना गॅस बारीकच ठेवायचा आणि मग तो हळूहळू पसरायचा. असा छान पसरला जातो. त्याची कन्सिस्टन्सी मात्र व्यवस्थित असली की तो छान पसरला जातो. असं छान गोल पसरायचा आणि मग गॅस मोठा करायचा. आता ह्याच्या कडा वाळेपर्यंत ह्याला असाच भाजू द्यायचा आणि मग त्याच्यानंतर त्याला तूप सोडायचं त्याच्यावरती. हा डोसा खूप पौष्टिक आहे, मुलांना डब्याला द्यायला पण खूप छान आहे. आणि ह्याच्याबरोबर कसलीही चटणी केली तर चांगलीच, नाही केली तरी चालेल, तो चवीला छानच लागतो. असा सगळीकडून हा भाजून घ्यायचा. असा हा डोसा सगळीकडून छान भाजून घेतला ना की दुसरीकडून भाजायची काही गरज नाही. हे बघा, ह्याच्या बाजू हळूहळू सुटायला लागतात. असा हा छान डोसा तयार होतो. हा बघा, हा असा छान खरपूस भाजून घ्यायचा. झाला हा आपला डोसा आता तयार आहे.